मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्याबद्दल उदासीन राहणाऱ्या सरकारचं आज होळीच्या दिवशी बोंब मारून निषेध करायचा आहे. राज्य सरकारच्या नावानं, राज्य सरकारच्या नावानं, राज्य सरकारच्या नावानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिन्याची मुदतवाढ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना 10% आरक्षण, टप्प्याटप्प्याने समायोजन. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. 11व्या दिवशी सुद्धा आमच्या मागणीला समर्थन न देणाऱ्या राज्य सरकारचं बोंब मारून निषेध करतोय आम्ही. धन्यवाद.